नमस्कार. वेळ अमावस्या हा महाराष्ट्रातील मराठवाडा भागातील, विशेष करून तर लातूर, उस्मानाबाद आणि काही बीड जिल्ह्यातील साजरा केला जातो. हा सण कृषी सण म्हणून ओळखला जातो. हा नियमाने सण पाहायला गेलं तर नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यामध्ये साजरा केला जातो. हा सण साजरा करण्यासाठी सर्व शेतकरी व शहरातले काही मित्रबांधव एकजूट समुदाय होतात आणि ह्या सणाचा आनंद घेतात. आणि व वेळ अमावस्येच्या वेळी शेतकरी वाळलेल्या पिकाच्या म्हणजे कडब्याच्या पेंढ्याचे एक खोप करतात, म्हणजे घर आणि छोटी झोपडी करतात. या झोपडीच्या आत ते काही देवतांचे प्रतिबंध व दगड किंवा मातीच्या मूर्ती ठेवतात. बहुतेकदा पाच पांडवाचे प्रतीक असतात. या मूर्ती गुलाबी कापडाने व त्यांची पूजा केली जाते. येत्या वर्षात समृद्धी आणि भरपूर पीक शेतकऱ्यांना व्हावं याची प्रार्थना देवाभोवती शेतकरी अतोनात करतात. हा सण कृषी समुदाय आणि त्याची जमीन त्यांच्यातील काही संबंध अधोरेखित करतो व कापणीसाठी कृतज्ञता प्रतिबंध करतो, ह्यासाठी वापरला जातो. हा सण एकदम महत्त्वपूर्ण म्हणून ओळखला जातो. हा सण कृषी सामुदायिक या प्रतिबंध करतो, भविष्यातील लागवडीसाठी दैवी आशीर्वाद शोधतो. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये या भागात साजरी केला जातो.